माणिकुलियांचिया कणिया, सावियाची अनुमानिया, तैसिया सर्वांगी उधवती अणिया रोमांचिया. करचरण तळे जैसी का रातोत्पले, पाखाळी होती डोळे काय सांगो. निडाराचेनि कोंदाटे, मोतिये नावरती संपुटे, मग शिवणी जैशी उतटे. शुक्ती पल्लवांची तैशी पातियांचिये कवळिये न समाये, दिठी जाकळोनी निघो पाहे, आधिलीची परी होये गगना कवळिती. आईके देह होय सोनियाचे, परिलाघव ये वायूचे, जे आप आणि पृथ्वीचे अंशु नाही. मग समुद्रा पैलाडी देखे, स्वर्गींचा आलोची आईके, मनोगत ओळखे मुंगियेचे. पवनाचा वारिका वळघे, चाले तरी उदकी पाऊल न लागे, येणे येणे प्रसंगे येती बहुता सिद्धी. लाल भडक तेजस्वी माणकांच्या छोट्या छोट्या कणिका असाव्यात त्याप्रमाणे त्या योग्याच्या शरीरावर लवेची अग्रे स्वाभाविकपणे उमटतात. रात कमळांप्रमाणे हातापायाचे तळवे मुलायम होतात. डोळे किती निर्मळ होतात ते पार्था तुला कसे वर्णन करून सांगू. परिपक्व झालेला मोती मिटलेल्या शुभ्र शिंपल्यांना अनावर होतो. मोती त्या बंदिस्त शिंपल्यात मावेनासा होतो आणि शिंपल्यांच्या पाकळ्यांची दोन्ही दले हलकेच उमलतात. त्याप्रमाणे योग्याची दिव्य दृष्टी पापण्यांच्या कवेत मावेनाशी होते आणि बाहेर पडू लागते. तेव्हा पापण्या किंचित उमलतात. ती दृष्टी अधोगामीच असते, परंतु गगनाला गवसणी घालणारी असते. पार्था, योग्याची कांती सोन्यासारखी झळाळू लागते. वायूचे हलकेपण तिला प्राप्त होते, कारण पृथ्वीतत्व आणि पाणीतत्व शरीरात शिल्लक राहिलेले नसते. त्याची फलश्रुती काय, तर त्याला समुद्राच्या पलीकडचे दिसू लागते. स्वर्गातला भगवंत आनंद ऐकू लागतो. इतकेच काय, त्याला मुंगीचेही मनोगत कळू लागते. योगी मग वाऱ्याच्या अश्वावर स्वार होतो. जळाचा स्पर्श न होता त्या जळावरून चालू लागतो. त्याला प्रसंगानुसार अनेक सिद्धी सहजगत्या प्राप्त होतात. आईके प्राणाचा हात धरुनी, गगनाची पावटी करुनी, मध्यमेचे निदादरे होनी हृदया आली. ते कुंडलिनी जगदंबा, जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जिया विश्वबीजाचिया कोंभा सावली केली.
जे शून्यलिंगाची पिंडी, जे परमात्मया शिवाची करंडी, जे प्राणाची उघडी जन्मभूमी. हे असो ते कुंडली हृदयांतु आली, तव अनाहताचा बोली चावळे ते. शक्तीचिया आंगा लागले, बुद्धीचे चैतन्य होते आले, ते तेणे ऐकले अळूमाळू. घोषाचा कुंडी नादचित्रांची रूपडी, प्रणवाचिया मोडी रेखिली ऐसी. हेची कल्पावे तरी जाणीजे, परी आता कल्पिते कैचे आणिजे, परी नेणो काय गाजे तिये ठाई. लक्षपूर्वक ऐक पार्था. ही जागी झालेली कुंडलिनी प्राणवायूचा हात धरून शरीरातल्या आकाशतत्वाची पायरी करून सुषुम्नेच्या जिन्यावरून हृदयात आली. ती जगन्माता कुंडलिनी जी ब्रह्मचैतन्य स्वरूप जीवाच्या चक्रवर्ती पदाची शोभा, तिने विश्वबीजाच्या अंकुरावर सावली धरली आहे. जी शून्यरूप लिंगाची पिंडी आहे, जी परमात्मरूप शिवाची संबळी म्हणजे करंडी आहे, जी प्राणाची जन्मभूमी आहे, अशी ही कुंडलिनी हृदयाच्या अंतर्भागात प्रवेश करते आणि मग ती अनाहत नादाने बोलू लागते. अशा या कुंडलिनीच्या अंगाला चिकटलेले बुद्धिरूपी जे चैतन्य, त्याने हा अनाहत नाद किंचितसा ऐकला. दहा प्रकारचे हे नाद असतात. या सर्व नादांचा घोष होतो. जणू काही या घोषरूपी भिंतीवर ओंकाररूपी आकृतीचे या दहा नादरूप चित्रांनी गोंडस चित्रे रेखाटली. यांची कल्पना करता आली तरच हे नादबोल जाणता येतील. परंतु त्यांची कल्पना करणारे मन आणायचे कुठून? त्यामुळे त्या ठिकाणी कसला घोष चालला आहे ते कळत नाही. विसरोनी गेलो अर्जुना, जव नाशु नाही पवना, तव वाचा आथी गगना म्हणूनी घुमे. तया अनाहता चेनी मेघे, मग आकाश दुमदुमो लागे, तव ब्रह्मस्थानींचे बेगे फिटले सहजे. आईके कमळगर्भाकारे, जे महदाकाश दुसरे, जेथ चैतन्ये आधातुरे करुनी असिजे. तया हृदयाचा परिवरी कुंडलिनिया परमेश्वरी, तेजाची सिदोरी विनियोगिली. बुद्धीचे निशाके हात बोने निके, द्वैत जेथ न देखे तैसे केले. निजकांती हारविली, मग प्राणची केवळ जाहाली, ते वेळी कैसी गमली म्हणा विपा.
हो का जे पवनाची पुतळी पांघुरली होती सोनसळी, ते फेडून या वेगळी ठेविली तिया. ना तरी वारयाचे आंगे झगटली, दीपाची दिठी निमटली, का लखलखोनी हारपली वीजु गगनी. तैशी हृदय कमळ वेऱ्ही दिसे सोनियाची जैशी सरी, ना तरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. मग तिये हृदयभूमी पोकळे जिराली का एके वेळे, तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी. तुला एक सांगायचे विसरलो बघ पार्था. जोपर्यंत वायुतत्वाचा या शरीरातून नाश होत नाही तोपर्यंत हृदय आकाशात शब्दांचे वास्तव्य राहते. तो अनाहत नाद घुमत राहतो. या अनाहतामध्ये जे दहा नाद आहेत त्यातल्या मेघनादाने हृदय आकाश दुमदुमू लागते. त्या नादाने ब्रह्मस्थानाचे दार सहजपणे उघडते. या हृदयाकाशावर कमळगर्भाच्या आकाराचे जे महदाकाश ओथंबलेले आहे तेथे चैतन्य अतृप्त स्थितीत असते. त्या अतृप्त चैतन्याला ही कुंडलिनी जगदंबा तेजाची शिदोरी अर्पण करते. कुंडलिनी जगदंबेने अर्पण केलेला हा बुद्धिरूपी भाजीचा नैवेद्य, त्याला द्वैताची चव नाही की द्वैताची दृष्टी तेथे पोहोचत नाही. स्वतःची कांती कुंडलिनीने अर्पण केल्यावर ती प्राणमय झाली. त्यावेळी तिचे रूप कसे भासले तर एखादी वायूची पुतळी सोनसळे वस्त्र नेसली होती, ते तिने फेडून बाजूला ठेवले की काय असे वाटावे, किंवा वाऱ्याच्या झुळकीने स्पर्श केल्यावर दिव्याची दृष्टी नाहीशी व्हावी, तो विझून जावा, किंवा आकाशातील वीज आकाशात क्षणार्धात चमकावी आणि तेथेच हरपावी. तसे ह्या हृदय आकाशावर कमळगर्भाच्या आकाराचे महद आकाश जे ओथंबून आले तेथेही सोन्याची सर लखलखावी किंवा प्रकाशरूपी जलाची निर्झरणी वाहत आलेली दिसावी. तशी ती कुंडलिनी दिसते आणि त्यानंतर हृदयाच्या पोकळीत ती अकस्मात चिरून जाते. अशा प्रकारे कुंडलिनी शक्तीचे स्वरूप त्या शक्तीतच मावळते. तेव्हा तरी शक्तीची म्हणजे एरवी तो प्राण केवळ जाणीजे, आता नादबिंदू नेणिजे कला ज्योती. मनाचा हन मारू का पवनाचा धरू, ध्यानाचा आदरू नाही परी. हे कल्पना घे सांडी ते नाही इये परवडी, हे महाभूतांची पुढे आटणी देखा.
पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतींचा दंशू, परिदावून गेला उद्देशू महाविष्णू. तया ध्वनिताचे केणे सोडुनी, यथार्थाची घडी झाडुनी, उपलविली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते. कुंडलिनी शक्तीचे अंतर्गत स्वरूप शक्तीत जेव्हा मावळते तेव्हा तिला शक्ती म्हणूनच संबोधण्यात येते. एरवी तो केवळ प्राण समजावा, मात्र तिथे नाद, बिंदू, कला, ज्योती ही लक्षणे नसतात. मनाचा निग्रह करावा, प्राणवायूला ताब्यात ठेवावे, ध्यान करावे असे काही वाटेनासे होते. या कल्पनेचा स्वीकार करावा किंवा त्याग करावा हे काही उरतच नाही. पंचमहाभूतांचे आटणे सुरू होते. किंबहुना या पंचमहाभूतात जो पिंड, त्या पिंडानेच पिंडाचा घास करावा याचा सोपा अर्थ असा, कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यामुळे देहातच देहाचा ग्रास होतो. हे नाथपंथाचे रहस्य. हे रहस्य प्रत्यक्ष श्रीकृष्णाने उलगडले. ज्ञानदेव श्रोत्यांना म्हणतात की भगवंताने गीतेमध्ये जी योग साधनेची लक्षणे सांगितली त्यातली गूढ रूपाची बंधने मोकळी करून यथार्थ रूपाची वस्त्रे जी आहेत त्यांची घडी उलगडून श्रोते हो तुमच्यापुढे पसरली आहे.